मोडनिंब शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेला कृष्ण कल्याण कावीळ हॉस्पिटल शेजारी सिटी सर्वे नंबर 1081 हा 14.72 गुंठ्याचा ओपन प्लॉट विकणे आहे. संपर्क केदार बलभीम मोरे, मोबाईल 9850640442 आणि सिद्धेश्वर बापू मोरे, मोबाईल 9860820310.
श्रद्धा इंग्लिश मीडियम school आणि श्रद्धा विद्या मंदिर यांच्या संयुक्त विद्यमानं महिला दिनाचं औचित्य साधून एक दिवस माता शाळा हा नाविन्यपूर्ण उपक्रम श्रद्धा इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्रांगणात संपन्न झाला. विद्यार्थ्यांच्या ऐवजी त्यांची आईची शाळा भरवून माता पालकांना लहानपणीची आठवण देणे व रोजच्या दैनंदिन जीवनातून थोडा विरंगुळा म्हणून हा आगळावेगळा उपक्रम घेण्यात आला. सर्व महिलांनी या कार्यक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. प्रमुख पाहुणे म्हणून सौ पुष्पाकर यांच्या उपस्थितीत वर्षाराणी पाटील, डॉक्टर प्रियांका पाटकर, डॉक्टर रश्मी बिराजदार, पायल मांडवे, स्वप्ना सिंगरी, प्रतिभा क्षीरसागर, उज्ज्वला पवार यांचा गौरव करण्यात आला. मान्यवर पाहुण्यांनी महिला दिनाची थोडक्यात माहिती सांगितली. माता पालक शाळा ह्या उपक्रमानुसार प्रार्थना, कवायत, वेगवेगळे मजेशीर खेळ व वर्गातील तासिका घेण्यात आल्या. यातून विद्यार्थ्यांच्या दिनक्रमानुसार पालकांनीही त्याचा प्रत्येक अनुभव घेतला व कार्यक्रमाचे कौतुक केले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान प्रशालेच्या मुख्याध्यापिका वीणा कदम यांनी भूषवले. सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे अनमोल सहकार्य लाभल्यामुळे कार्यक्रम यशस्वी झाला. कार्यक्रमाची प्रस्तावना व्यवस्थापिका धरती पाटील तर प्रास्ताविक तस्लीम मुल्ला यांनी केले. सर्व पाहुण्यांची ओळख विद्या पवार यांनी करून दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रियंका सोंडगे व आभार प्रदर्शन सविता पाटोळे यांनी केले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी विजय दळवे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
आराम से. क्लासमध्ये, क्लासमध्ये चला. Oh, this form singular or plural form? Plural. Okay. Singular. Singular.
Plural.
जाता है. तीन पेयर होती है, उसमें से मराठी, हिंदी.
By sides, there are three types again. Which are they? Say after me. Repeat after me. Okay. First one, equilateral triangle. Isosceles triangle. Isosceles triangle. Scalene triangle.
तुम्ही आमच्यावरती नाराज होता थोडासा. तुमची मुलगी पहिल्या दिवशी त्या शाळेत जाऊन बसली होती, बरोबर आहे? पण आज तुम्ही आमच्यावर happy आहेत ना? हा तुम्हाला सन्मान आहे. कारण नवीन आहेत विद्यार्थी, दोन शाळा असल्यामुळे त्यांची मुलगी त्या शाळेत जाणार, ते हुडकत बसल्या.
Fold, very good. Read upside down word आहे तो वाव आहे. उलटा वाव तर वाव आहे ना. Who is the next?
आहे. या शाळेने ही संकल्पना मांडली, खूप चांगल्या पद्धतीने मांडलेली आहे. आम्हाला माता पालक विद्यार्थी म्हणून इथे बोलवण्यात आलेले आहे आणि ही संकल्पना खरंच खूप छान आहे. आम्हाला विद्यार्थी म्हणून वेगळी प्रेरणा इथे मिळालेली आहे, त्याबद्दल मी या शाळेची खूप खूप आभारी आहे.
खूप आवडली. या निमित्ताने आम्हाला बाल वयातील आठवणी जाग्या झाल्या. तसेच जवळजवळ 10 वर्षांनी, कंप्लीट 10 वर्षांनी मी या स्कूलमध्ये माझ्या स्कूलच्या आठवणी या स्कूलच्या येण्या या स्कूलमध्ये आल्यामुळे माझ्या आठवणी जाग्या झाल्या.
आणि आता मला कधी शाळेत यायला भेटणार असं मी विचार करत होते आणि ते माझं स्वप्न आज पूर्ण झालेलं आहे. त्याच्याबद्दल मी श्रद्धा इंग्लिश मीडियमचे इतके मनापासून आभारी आहे की प्रमाणाच्या बाहेर.
समोर समोर थांबा, बाय करा. सर्व विद्यार्थ्यांनी तुम्ही आज आलात, आमच्या श्रद्धा फॅमिलीचा आनंद द्विगुणित केलात आणि एवढा छान उपक्रम सेलिब्रेट करायची आम्हा सर्वांना तुम्ही सुवर्ण संधी दिली, त्याबद्दल इथे उपस्थित असलेल्या सर्व माता पालकांचा श्रद्धा परिवारातर्फे मनपूर्वक आभार, हार्दिक अभिनंदन आणि कौतुक.
या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल शिवभवानी, मार्केट यार्ड, मोडनिंब. नवीन वर्षानिमित्त खास ग्राहकांसाठी आम्ही घेऊन आलो आहोत अनलिमिटेड फक्त 99 रुपयात व्हेज थाळी, तसेच फक्त 150 रुपयात अनलिमिटेड नॉनव्हेज थाळी. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता बैल बाजार, मार्केट यार्ड, मोडनिंब.